केलं मंडळी, या मस्त चुलीवरची भाकरी आणि वांग्याचं भरीत. वांगे सुद्धा आपले घरचेच आहेत. भरीत खायला भरीत पोरींना बनवते. शाळा आहे ना आता, डबा द्यावा लागतो. त्या खात्यात आपल्या भरीत बिरीत चटणी काय काय. भाकरी करता करता आता हे उद्योग चाललाय. चुलीवर किती छान खमंग भाकरी होती, बरोबर ना. आत्ताच खाद्यपाणी करून आले, भाजी केली बटाट्याची, आता भाकरी करते. आईचं त्यांचं चाललंय आवरायचं काम. पुरींना म्हणलं थांबा आता तुम्हाला आहे ना भरीत करून देते मस्त. वांगे तोडून आणले ताजे ताजे. गडबड चालू आहे, गडबड सगळी धावपळ. याच्यात आहे ना आता तेल मीठ टाका, बघावं लागत आळी काही आहे का काय. कर बंद. चला आज जायचंय मळ्यात. मुक्काम पोस्ट पोल्ट्री फार्म पंचेचाळीस दिवस. पण इथं दहा बारा दिवस राहिले घरी. जसा वेळ भेटन तसा. डबे वगैरे सगळे घासलेत. रात्री अकरा वाजता ही रॅक घासली होती मी. इकडच्या बरण्या ह्यासुद्धा रात्रीच्याच घासलेल्या, कारण वेळच मिळत नव्हता. जरी घरी आले होते तरी पण काय व्हायचं, भाजीपाला काढायला मळ्यात जावंच लागायचं आणि पोल्ट्री फार्मच्या तयारीला दिवसभर तिकडंच असायचं. म्हणजे असं सुटका नव्हतीच म्हणायला, फक्त पक्षी नाही आहेत पण बाकीचे कामं चालूच होते. तर सगळे घरं वगैरे आले तेव्हा झटकले होते. आता परत काल थोडासा हात मारलाय, झटकून काढलेत आणि नको असलेले ते सगळं रिकामं केले. कारण काय होतं, खूप पसारा होतो मी नसल्यानंतर. पोरं काय कसं घेतात, कसं पण टाकून देतात, शेवटी लेकरच येते. म्हटलं पसारा नको म्हणून काढून दिले. बघा आमचं बंडू कुठं चढलाय आता, नवीनच आजपासून सुरू केलंय. इकडंच येतंय सारखं, याला काय इथं खायला. तर सगळं चकाचक करून चाललेले आहे.
टाकीला काहीतरी लाव पलीकडे, नाही गोल गोल फिरू लागेल मला.
हा आधीच लावायचा ना दगड.
जोडी करून दगड लाव.
हे बघा इथे एक हजार लिटरची टाकी टाकली आहे आणि दोन हजारची खाली काढलेली आहे. तर ती आता धुवायचं काम चालू आहे. दगड लावा लागल गोटी.
बघा काय भारी तयारी झाली आपली. थोडेसे आता पिना मारायच्या राहिल्यात, खालच्या बाजूला पॅक करायचं राहिले. हे जे वाऱ्याने पडदे उडतायत. ह्यावेळेस मात्र आम्हाला लोड आलेला नाही आहे. गेल्या वेळेस खूप भयंकर हाल झाले आमची. पक्षी आल्यानंतर दहा दिवस मी भांडे जोडत होते, ह्या दा दोऱ्या लावत होते, पण ह्यावेळेस दोऱ्या वगैरे सगळं लटकून वगैरे छान तयारी झालेली आहे. थोड्याशा दोऱ्या इकडच्या बाजूला राहिल्यात. त्यानंतर मी कधी पण आता पक्षी आल्यानंतर जसा वेळ भेटेल तसं लटकू शकते. भांडे गेल्या वेळेस जोडलेले नव्हते, यावेळेस भांडे वगैरे जोडून झालेत. एवढे भांडे आता फक्त धुवायचे राहिलेत, वेळच नव्हता, आता काय करणार आहे. सगळं घरच्या घरीच चाल घरच्या घरीच सगळे कामं चालल्यामुळं खरं तर आहे ना वेळच नव्हता. कारण मला एक एक मिनिटसुद्धा तितकाच महत्त्वाचा वाटत होता की कुठेही वाया नाही गेला पाहिजे. आणि कामात तसं आहे, मला शक्यतो माझं असं आहे, स्वतःचं वैयक्तिक म्हणणं आहे की कामात लई बडबड नसली पाहिजे. आता उगा आता ब्रश द्यायचा आहे त्याला मुलाला, म्हणून म्हटलं चला आतमधलं थोडंसं दाखवूया. मोकळा वेळ असेल त्यावेळेस व्हिडिओ बनवू शकतो, पण अशी कामं करताना सगळ्याच गोष्टी दाखवणं शक्य नसतं. चला आता आपले पक्षी येतील. रात्री बारा एक वाजता खाद्याची गाडी येईल, त्याच्यानंतर लगेच पक्षी येणार आहे. नऊ वाजता गाडी निघणार आहे पक्ष्यांची. पक्षी येण्या अगोदर खाद्य येईल. तर अशा पद्धतीने आम्ही पेपर वगैरे, पाण्याचे जे भांड्याचे स्टँड असतात ते टाकून ठेवलेत. गुळाचं पाणी तयार म्हणजे गुळ भिजवायला ठेवला आहे. बघा आपली तिसरी खुरपणी चालू आहे आता या मिरच्यातली. ह्या मिरच्याला सुद्धा आता फुलं लागायला लागलीत. काही काही झाडांना आलेत फुलं. चार पाच साऱ्या खुरापल्यात. बघा किती गवत निघाले. इथं गमेल्यातच काढलंय. जे बारीक बारीक तण निघत आहेत ते काय होतं, आपल्या हातातून पडलं की ते परत पाणी लागलं का उतरतेत. पक्ष्यांचं खाद्य पाणी केलंय आणि म्हणलं चला आता थोडं थोडं खुरपून टाकूया. बघा कशी मस्त आता धने येतील.
खुरपल्यावर बघा रान किती निर्मळ दिसतंय. तरी याच्यामध्ये अजून कोथिंबीर आहे, शेपू आहे, लसूण आहे, हे सगळं आता निघून गेलं की फक्त मिरच्या राहतील. आणि इकडचं बघा खुरपायचं राहिलंय, किती फरक होतोय. खुरपणी केल्यानंतर रान कसं फुलून दिसतं. रात्री बारा वाजता आत्ता आम्ही शेकोट्या पेटवल्यात. हे बघा अशी तेलाच्या डब्यामध्ये कोळसा पेटावा लागतो आणि त्याची ऊब द्यावी लागती. पक्षी आल्यापासून काय आपण व्हिडिओज बनवला नव्हता. आणि पक्षी एकदम असा पांगून आहे आपला, गर्दी करत नाही आहे. हे बघा, कारण त्यांना योग्य अशी हीट मिळतीये, ऊब मिळतीये. नाहीतर पक्षी काय होतं, जिथं जिथं आपण कोळसा कोळशाची ऊब तयार केली असती निखारा, किंवा जिथं हे झाप आहेत आमचे, तर इथं पहिल्या दिवशी खूप गर्दी केलेली होती. निखारा असूनसुद्धा पहिला दिवस होता त्यामुळे. पण आता सगळा पक्षी एकदम छान आराम करतोय. हे बघा, कधी पण पक्षी असा पांगून पाहिजे.
त्या डब्याची होल बघायला माहिती का? तिला म्हणलं तुला तुम्हाला दोन्हीकडेच हे असं.